नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ऐरोली प्रभाग क्रमांक 3 मध्ये शिवसेनेचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. याच अनुषंगाने ऐरोली सेक्टर 2 येथे शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य जाहीर सभा उत्साहात पार पडली. भगवामय वातावरणात पार पडलेल्या या जाहीर सभेला ठाणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार Naresh Mhaske, पाचोरा भडगावचे आमदार किशोर आप्पा पाटील तसेच नवी मुंबई संपर्क प्रमुख अंकुशबाबा कदम यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या सभेत शिवसेनेचे अधिकृत उमेदवार राजू कांबळे अ, वैशाली रेवेंद्र पाटील ब, पूजा राजू पाटील क, आकाश मढवी ड यांच्या समर्थनार्थ नागरिकांसह लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मान्यवरांनी आपल्या भाषणांतून शिवसेनेच्या विकासाभिमुख कार्याचा आढावा घेत ऐरोली प्रभाग क्रमांक 3 मधील शिवसेनेचे उमेदवार हे तगडे उमेदवार असल्याचे ठामपणे नमूद केले. यावेळी सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. या सभेला माजी नगरसेवक राजू पाटील, सहसंपर्क प्रमुख ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील, नवी मुंबई शीख समाज जिल्हा प्रमुख गगनदीप कोहली, युवा नेते साहिल चौगुले, विविध पदाधिकारी तसेच असंख्य शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेच्या शेवटी सर्व उपस्थितांनी एकजुटीने शिवसेनेच्या विजयाचा ठाम संकल्प केला आणि ऐरोली प्रभाग क्रमांक 3 मध्ये शिवसेनेचा भगवा फडकणारच असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
अरे, एकदम सगळे तगडे उमेदवार आहेत की ज्यांनी रेकॉर्ड केलेला आहे. यापूर्वीच्या स्वतःला खूप मोठे समजणाऱ्या उमेदवारांचा पराभव केलेला आहे असे आमचे आकाश मढवी आहेत, ते या ठिकाणी उमेदवार म्हणून उभे आहेत. आमचे राजेंद्र कांबळे या ठिकाणी उभे आहेत की जे नगरसेवक होते. आमच्या वैशाली पाटील या आणि पूजाताई पाटील यासुद्धा या ठिकाणी उमेदवार आहेत की जे सामाजिक कार्य या ठिकाणी राजू पाटील यांच्या पत्नी आहेत, आमच्या देवेंद्र यांच्या पत्नी आहेत की जो या ठिकाणी कायम समाजसेवा आणि लोकांसाठी काम करत असतात. असे आमचे चार तगडे उमेदवार आहेत. आपण बघा, या ठिकाणच्या उमेदवारांनी उमेद हरलेली आहे, त्यांनी पराभव मान्य केलेला आहे.
महाराष्ट्राला एक आश्वासक चेहरा जर का कोण मिळाला असेल तर एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि त्यांच्या नेतृत्वावरती या जनतेचा पूर्ण विश्वास आहे. आमचे सर्व उमेदवार एक सर्वसामान्य कुटुंबातून आहेत, ते आपले आहेत, ही लोकांची भावना त्यांच्या चेहऱ्याच्याकडे पाहिल्यानंतर दिसते. आणि नक्कीच या ठिकाणी 15 तारखेला मोठ्या संख्येने मतदान करून 16 तारखेला शिवसेनेचा भगवा ध्वज नवी मुंबईच्या महानगरपालिकेवर फडकला जाईल. बघा, हे सगळी मंडळी आहेत, आमचे चारही उमेदवार आहेत, ते सर्वसामान्य कुटुंबातून येतात. त्यांचा जो रोजचा पूर्ण काम करण्याचा आहे तो लोकांमधला आहे. हे कुठंतरी 5 स्टार हॉटेलमध्ये किंवा कधीतरी 1-2 महिन्याने दिसणार असे नाही आहेत. हे लोकांमधली लोकं आहेत, ही संघटनेतून चळवळीतून आलेली लोकं आहेत. आणि म्हणूनच कुठंतरी आपल्याला या खऱ्या अर्थानं या नवी मुंबईवरती सर्वसामान्य आपली माणसं कोण पोचवायची असतील तर जनतेने ठरवलं आहे की आता या प्रभाग क्रमांक 3मधून शिवसेनेच्या धनुष्यबाणाला मतदान करून या आपली माणसं आता त्या महानगरपालिकेमध्ये पोचवायचे आहेत.
ऐरोलीतल्या प्रभाग क्रमांक 3चे आमचे चारही उमेदवार हे 100% शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवतील. चारही उमेदवार हे प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असं चित्र आज या सभेच्या माध्यमातून मला पाहायला मिळाले. 100% शिवसेना ही भारतीय जनता पक्षाचा टांगा पलटी करेल आणि घोड्यांना सुद्धा फरार करेल, एवढी खात्री मला या जनतेच्या चेहऱ्यावरून पाहायला मिळाली.
Bureau input.